नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागं जे शेवंती पीक पाहत आहे, तर शेवंती पिकामध्ये प्रामुख्याने अडचण येत असते ह्या क्लायमेटला, ह्या वातावरणामध्ये काळा मावा, कारण चिकटा जास्त राहतो, काळा माव्यामुळे चिकटा जास्त राहतो. त्यामुळं फुलांची शायनिंग म्हणा, चकाकी म्हणा किंवा मार्केटमध्ये मिळणारे जे दर आहेत हे आपल्याला कमी मिळत असतात. तर यासाठी काय करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपलं बुरशीनाशक चांगल्या पद्धतीमध्ये स्प्रे केल्यानंतर जाईल, त्यासाठी महत्त्वाची फवारणी आहे. चांगल्या पद्धतीने आपला रिझल्ट मिळालेले आहेत आणि आपण करतोय. त्यासाठी महत्त्वाचं पहिलं काम असेल आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. या ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये घेत असताना धानुकाचा आरेवा 20 ग्राम प्रति लिटर म्हणजे 1 ग्राम प्रति लिटर याप्रमाणे घ्यायचे. त्याच्यानंतर या ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये कराटे 2 ml प्रति लिटर आणि तिसरं कॉम्बिनेशन असेल तर ते आहे नीम ऑइल. हे तीन कीटकनाशक आहेत, हे आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये मारून घ्यायचे, कारण रजिस्ट्रेशन तयार होतं तसं रजिस्ट्रेशन तयार होत असं सारखं सारखं आपण कीटकनाशक मारून सुद्धा कधी कधी दाद देत नाही. म्हणून या ठिकाणी हे तीन कॉम्बिनेशन या ठिकाणी आपल्याला स्प्रे करायचे आहेत. आणि महत्त्वाचं असेल ते स्टिकर हे कंपल्सरी या ठिकाणी वापरायचे, का जेणेकरून येणारा जो काळा मावा आहे याच्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये रिझल्ट मिळणार आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्याला 5 पंप होतात त्या ठिकाणी 7 पंप करा, पूर्णपणे बाग वॉश करून करा, म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये धुवून काढा, म्हणजे जेणेकरून त्याचे आपले येणारा जो मावा असेल, काळा मावा असेल, चिकटा असेल, तो पूर्णपणे निघून जाईल. त्यासाठी ही महत्त्वाची फवारणी आहे, ही आपल्याला या ठिकाणी करायची आहे. जर आपल्याला वाटलं की साधारणपणे जास्त पंप होत आहे तर थोडंसं प्रमाण औषधाचं कमी केलं तरी चालेल आणि पाणी वाढवा, औषधांचं पाणी वाढवा. साधारणपणे 5 पंप होत असेल तिथं 5 पंपांचंच औषध 7 पंपांना वापरा, पाणी वापरून घ्या आणि त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने फवारणी करून घ्या. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.